नमस्कार बालमित्रांनो, मी आज तुम्हाला जिजा आपल्या स्व- स्वराज्य स्वराज्याच्या जननी जिजामाता यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. स्वराज्य स्वरा स्वराज्याचा पाया कसा रचला आज त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. शहाजीराजे भोसले यांच्या सांगितल्याप्रमाणे मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. भकास कंगाल झालेले पुणे पाहून त्यांना खूप वाईट वाटले. त्यांना त्यांच्या मनात आले जहागिरी चालवावी. जहागिरी चालवायची तर चालवायची कुणावर? इथली इथल्या दगड धोंड्यावर. मग त्यांच्या मनात एक विचार आला, येथील येथील लोक गाव सोडून गाव गा- डोंगराच्या पायथ्याशी वस्त्या करून बसले आहेत. राजमाता जिजाऊंनी त्यांना प्रेरणा दिली आणि गावात यायचं सांगितलं. तेवढ्यात गावातले पण उत्तरले की कुणाच्या भरोशावर? राजमाता जिजाऊ म्हणाल्या, तुमच्या शिवरायांच्या भरोशावर या. त्यांच्यासह राजमाता जिजाऊ गावात राहू लागल्या. गावात गावात राहू लागल्या. राजमाता जिजाऊंनी त्यांना शेती शे- व्यवसाय करणारे व्यवसाय करते झाले. शेत शेतकऱ्यांनी शेती करायची, मग पेरायचे काय? या हा हा त्या काळचा सर्वात मोठा प्रश्न होता. मग राजमाता जिजाऊंनी त्यांना पिकं दिली पिकं दिली. शेतकऱ्यांनी ती पिकं पेरली आणि सोन्यासारखं पीक आलं. पण आजूबाजूचे आजूबाजू.